पाहत आहात ABP Majha.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात या घडीच्या टॉप ट्वेंटी फाय बातम्या. जळगावातील अजिंठा लेणी परिसरात असलेल्या सप्तकुंड धबधब्याला मोठ्या प्रमाणावरती पाणी. सप्तकुंड धबधब्यावरती पर्यटकांची गर्दी. जळगावच्या यावल तालुक्यातील मनुदेवी इथल्या धबधबा प्रवाहित खळाळून वाहणारा धबधबा पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील मन्याड नदीला पूर. शेणकूड इथे पर्यायी पूल वाहून गेला आणि सहा गावांचा संपर्क तुटला. मुंबई शहरासह उपनगराला पावसाने झोडपलं. सलग तीन दिवसांच्या पावसामुळे दहिसर नदीची पाणी पातळी वाढली आहे. मुसळधार पावसामुळे जळगावामधल्या शेतपिकांचं, घरांचं आणि जनावरांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. प्रशासनाकडनं तातडीने मदतकार्य सुरू झालंय. यानंतर एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा ABP Majha.